संभाजी महाराज की नागपुरात सतरा मार्च रोजी पोलिसांवर दगड कुऱ्हाड तलवारीने हल्ला करण्यात आला होता यात अनेक पोलीस गंभीर जखमी झाले असून यामध्ये महिला पोलीस उपायुक्त दर्जाचे अधिकारीही जखमी झालेत या घटनेचा निषेध करत धर्मानशक्तीच्या मुसक्या आवळणाऱ्या पोलिसांच्या मागे हिंदू समाज ताकदीनेशी उभा आहे असे निवेदन पठारभाग बजरंग दलाच्या वतीने घारगाव पोलिस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर बादाने यांना शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी देण्यात आले खाकीवर हात टाकणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई झाली पाहिजे जेणेकरून पुन्हा कोणी असे धाडस करणार नाही कायदा व सुव्यवस्था पायदळी तुडवणाऱ्यांना या देशाचा कायदा मान्य करावाच लागेल हिंदू समाजाचे अनेक आंदोलने होतात मोर्चे निघतात परंतु पोलीस प्रशासनाला सहकार्यच केले जाते कधीही कायदा हातात घेतला जात नाही तसेच आपल्याकडे धर्मांतरण लँड जेहाद लव जेहाद असे प्रकार सर्रास घडतात याच्या विरोधातही हिंदू समाज कायम राहील असे हिंदुत्ववादी कार्यकर्ते योगेश भोर यावेळी म्हणाले सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर या ठिकाणी जे काही दंगे झाले तिथल्या जिहादी मानसिकतेच्या मुसलमान मंडळींनी जे काही पोलीस प्रशासनावर दगडफेक केली महिला पोलीस कर्मचाऱ्यांना जे काही अभद्र वागणूक मिळाली त्यांना विवस्त्र करण्याचे जे प्रकार झाले हे प्रकार ह्या प्रकाराचा पूर्ण सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहे दुसरी गोष्ट हिंदू समाज पण अशी भरपूर आंदोलनं करतो भरपूर मोर्चे काढतो पण हिंदू समाजाचे आंदोलनं असतील किंवा हिंदू समाजाचे जे मोर्चे मोर्चे असतील त्या मोर्चांमध्ये पोलीस प्रशासनाने पण हे लक्षात घेतलं पाहिजे का अशा पद्धतीने संविधान सव्वेदान, संविधानाचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन कोणावर दगड फेक केली जात नाही सरकारी मालमत्तेची नुकसान केली जात नाही पोलीस प्रशासनावर आहे कधी अशा पद्धतीचं उलट कायम सकल हिंदू समाजाच्या वतीने जे काही मोर्चे निघतात त्या सगळ्या मोर्चांमध्ये कायमच पोलीस प्रशासनाला हिंदू समाजाच्या वतीने कायम मदतच असते दुसरी गोष्ट आज आपण जे काही या ठिकाणी नागपूरला जे झालेलं आहे सगळी घटना झाली या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आपण सगळे इथं पोलीस स्टेशनला जमलेलो आहे ह्या निषेधार्थ पण जमलेलो आहे दुसरी गोष्ट जर असे कधी वारंवार प्रकार घडत राहिले तर त्याच्यावर कायद्याचा कायदा काही वचक असावा दुसरी गोष्ट की सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण हे जे पोलिसांवर जे काय हल्ले झाले महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर झाले आय पी एस लेवलच्या अगदी अधिकाऱ्यांवर पण हल्ले झाले आहेत कोराणी तलवारणी अशा अर प्रकारचा हा काय जो काही सुनियोजित कार्यक्रम झाला ह्या सगळ्याचा आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करतो आणि सकल हिंदू समाज हा सदैव पोलीस प्रशासनाच्या पाठीशी होता आहे आणि कायमस्वरूपी राहील दुसरी गोष्ट तो प्रकार झाला नागपूरला पण आपल्या ठिकाणी पण असे भरपूर प्रकरणं घडत असतात आत्ता गेल्या सहा महिन्यापूर्वी आपल्या इकडं आंबीमध्येच एक लव झी प्रकार घडला त्या मुलीचं धर्मांतरण केलं गेलं तिला पळवून नेलं नेलं गेलं अल्पवयीन मुलगी होती ती तिच्यावरही अत्याचार करण्यात आले असे जे काही प्रकार आहेत दुसरी गोष्ट की जी सरकारी मालमत्ता असेल सरकारी जागा असेल किंवा कोणाची प्रायव्हेट जागा असेल इथं थडगे पठाण बाबा ह्या सगळ्या नावांनी यांनी थडगे बांधून त्या जागा बळकवण्याचं जे काम केलेलं आहे त्या जागा बळकावतात त्याच्यानंतर तिथून जे काही सगळे गैरप्रकार चालतात म्हणजे धर्मांतरण असतील लँड जिहाद असतील लव जिहाद असतील ह्या सगळ्याच्या विरोधात हिंदू समाज कायम राहील आणि ह्या सगळ्याची वारंवार सूचना पोलीस प्रशासनाला देऊन सदैव त्यांच्यासोबत सकल हिंदू समाज सदैव राहील नागपूर दंगलीच्या निमित्ताने विघातक प्रवृत्ती समोर आली आहे विशिष्ट समाजाकडून औरंगजेबाच्या कबरीचे उदत्तीकरण केले जाते लव जिहाद लँड जिहाद करून वक् बोर्डाच्या माध्यमातून जमिनींवरही हक्क गाजवला जातोय दहावीच्या परीक्षा काळात मशिदींवर भोंगे वाजवले जातात निवेदने देऊनही त्यांना फरक पडत नाही या विरोधात कारवाई झाली पाहिजे असे बोटा बजरंग दलाचे कार्यकर्ते बबन शेळके म्हणाले नागपूरमध्ये घडलेल्या दंगलीच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टींना आज समोर येत आहेत काही जे एक एक विघातक जी प्रवृत्ती आहे ती समोर आलेली आहे आमच्या पोलीस भग पोलीस भगिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला पोलीस प्रशासनावर दगडफेक करून त्यांना त्रास देण्यात आला ड्युटीवर असलेल्या पोलिसांना पुराडीने आणि काठ्या पुराडीने असा हल्ला करून त्यांना ड्युटीवर असलेल्या पोलिसांना जखमी करण्यात आलं त्याचबरोबर हा एक विशिष्ट पद्धतीचा समाज आज देशामध्ये लवजी आत लँड जे आत करत आहेत दंगली घडून आणत आणत आहे त्या औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करत त्याच्या घोषणा देण्यात आल्या आणि वनजमिनीवर अतिक्रमण करत त्या ठिकाणी थडगी बांधली जात आहेत त्या ठिकाणी त्या जागा बळकवण्याचा प्रयत्न केला जातो आहे साधारणत एक त्यांची त्या समाजाची एक पद्धत आहे की अशा थडगी तयार करून त्याचं महिमामंडन करायचं आणि त्या, त्या जमिनीवर आपला एक मुल्ला आणून बसवायचा आणि त्यांनी ती जमीन ताब्यात घ्यायची त्याच्या परिसरातली जमीन ताब्यात घ्यायची आणि ती वक्त बोर्डाची अशा पद्धतीचा कांगावा करत तशा पद्धतीचा कायदा कायद्याचा त्रा धाक दाखवून त्या श जमिनी बाळकवायचं काम ह्या समाजाचं चालू चा आहे आमच्या माता भगिनींना फुसलावून पळवण्याचं काम या ठिकाणी करून लव जे या यामार्फत कारवाई केली जात आहे आणि अशा घटना ह्या फार घडत आहेत अलीकडं हिंदू समाजाच्या वतीनं अशा घटनांकडं डोळसपणे पाहण्याची गरज निर्माण झालेली आहे पोलीस प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था या सर्व घटनांच्या बाबतीत हा समाज एक चुकीच्या पद्धतीनं वर्तन करत आहे संविधानाचा कुठलाही आदर न करता सतत्याने पायबलण्याची करायचं काम या समाजाकडून होत आहे मला वाटतं जा की पोलीस प्रशासन आणि जनतेने आता जागरूक होण्याची गरज निर्माण झालेली आहे ज्या जागोजागी घडणाऱ्या घटना आहेत त्या घटनांकडं डोळसपणे पाहून त्याची खबर पोलीस प्रशासनाला देणे आणि आपणही जागरूक होऊन अशा अशी थडगी अशी ज्या ज्या ठिकाणी मजारी तयार केलेल्या असतील त्या सर्व मजारी उकळून टाकायचं काम करणं फार गरजेचं झालेलं आहे त्याचबरोबर खऱ्या अर्थाने एक छावा या चित्रपटाच्या माध्यमातून समाज जागृती होत असताना एक अशा पद्धतीचं एक वातावरण तयार होत आहे की समाज जागृती मोठ्या प्रमाणावर होत आहे आपला इतिहास मान समाजापर्यंत घराघरापर्यंत तरुण माणसापर्यंत त्याचबरोबर किशोरवयीन लहान मुलं आणि प्राथमिक माध्यमिक ह्या शाळांमध्ये खरा दाखवण्यात यावा या, या चित्रपटाच्या माध्यमातून एक गोष्ट समोर आली की आमचा इतिहास खरा दाखवलाच गेला नाही आणि तो दाखवला न गेल्यामुळं आमच्या इतिहासाची आम्हालाच कल्पना नाही आहे कोणी म्हणेल की छावा चित्रपट आत्ता आला आणि तुम्ही आता औरंगजेबाच्या कदरीच्या कबरीबद्दल उकडून टाका म्हणून स्टेटमेंट द्यायला लागले किंवा त्या पद्धतीच्या घटना घडायला लागल्या परंतु इतिहास आमच्यापर्यंत येऊ दिला नाही तो इतिहास येणं गरजेचं आहे आणि अजूनही खूप सारा इतिहास हा चुकीच्या पद्धतीनं आमच्यापर्यंत आणला गेला खरा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून असू किंवा इतिहासकारांच्या माध्यमातून आता समोर येत आहे हिंदू समाज जागृत होत आहे मला वाटतं या समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाच्या वतीनं अशा घटनांना पायबंद करायचं काम हे गरजेचं आहे त्याचबरोबर मशिदीवर असणारे भोंगे दिवसातून सहा सात वेळा वाजले जात आहेत बोटा या ठिकाणी शाळेच्या जवळ ती मशीद आहे आणि त्या मशिदीवर दहावीची परीक्षा चालू असताना पोलीस प्रशासनालाही निवेदन दिलं होतं शाळेच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून ग्रामस्थांनाही निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतला निवेदन दिलं होतं त्यांच्या त्या जमातीला त्यांनाही आपण निवेदन दिलं होतं मात्र तो भोंगा शेवटपर्यंत बंद झाला नाही ज्या दिवशी पेपर होता त्या टायमाला तो भोंगा सव्वा एकला दीडला हा वाजतच होता थो मला वाटतं या भोंग्यांवरही कारवाई झाली पाहिजे आणि या त्याच्या डेसिबल पन्नास डेसिबल पंचायत डेसिबल तो कुठलाही नियम ते पाळत नाहीत त्याबद्दल पोलीस प्रशासनाने दखल घेऊन अशा वाजणाऱ्या मोठ्या वा आवाजात करणाऱ्या भोंग्याला प्रतिबंध करणं गरजेचं आहे त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे आपल्याकडे पोलिसच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य नागरिक सुरक्षित कसे राहणार त्यामुळे शासनाने पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात कडक पावले उचलली पाहिजे असे कुरकुटवाडी बजरंग दलाचे कार्यकर्ते रामा कुरकुटे म्हणाले सतरा मार्च रोजी जो दंगलीचा विषय झाला त्याच्यामध्ये जे बांगलादेशामधून भारतात आले भारतात येऊन नागपूर मधल्या त्या आपल्या पोलीस प्रशासनाला त्यांनी जी दगड मारले कुराडीने मारलं काठ्यांनी मारलं तलवारीने मारलं याच्या संदर्भात जर आज आपले पोलिसच सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य नागरिक सुरक्षित राहू शकत नाही त्याच्यामुळं आम्ही आमच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी पाठिंबा देऊन देखील जर याच्यावरती सरकार योग्य तो निर्णय घेत नसेल तर सरकारने योग्य तो निर्णय घेऊन आज आमच्या पोलीस प्रशासनाला चांगल्यातलं चांगलं एक मोठं प्र हे दे द्यावं प्रोटेक्शन द्यावं आणि आज जो हा काही कारभार झाला गेला त्याच्यामध्ये आज आमचा पूर्णपणे हिंदू सकल समाज हा विस्कळीत झाला आणि आमचं पोलीस प्रशासनही पूर्णपणे विस्कळीत झालं गेलं याच्यासाठी आम्ही आज सर्व पठार भागातील जेवढे गाव असतील तेवढे सर्व काही तरुण एकत्र आलो आणि आपल्या घारगाव पोलीस स्टेशनला त्याचा आम्ही सर्व मुलांच्या वतीनं तरुणांच्या वतीनं निवेदन दिलं आणि याच्यामध्ये सर्व काही कारवाई व्हावी आणि प्रशासनाला शासनाकडून योग्य ते मार्गदर्शन व्हावं हो। यावेळी पठारभाग बजरंग दल व हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नवनाथ गाडेकर गाव पुढारी न्यूज घारगाव